वळूयात मविआकडे. मविआमध्ये 125 जागांवर कुठलीही अडचण नाही, उर्वरित जागा वाटपावर गणपतीनंतर चर्चा केली जाईल अशी माहिती Vijay Wadettiwar यांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकांबाबत Vijay Wadettiwar यांनी ही माहिती दिली आहे.
नाही, काही जागा निश्चितपणे चर्चेमध्ये अडचणीच्या नाहीत, त्यामुळे अनेक जागावर एकमत आहे आणि आम्ही ज्या जागा मागितल्या त्यांनी त्या मागितल्या नाहीत, त्यांनी ज्या मागितल्या त्या शिवसेनेने मागितल्या नाही, शिवसेनेने जे मागितले ते आम्ही मागितले. अशा 125 जागावर कुठेही अडचण नाही. पुढची बैठक या महिन्याच्या मध्ये होते आहे गणपती विसर्जनानंतर आणि त्यावेळेस बऱ्यापैकी जागा वाटपांचा प्रश्न निकाली निघालेला दिसेल.